नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आज कोड्याचा मळा तासगाव येथे आणि 9 तारखेला श्रीनाथ केसरीचं जबरदस्त असं Fortunerचं मैदान होत आहे. तर या मैदानामध्ये बरेचसे नंदी याला सुरुवात झाली. आज 7 तारीख आहे आणि या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. कोणकोणते नंदी आलेले आहेत, चला तर मग. नमस्ते दादा, काय जेवण चाललंय काय?
हो हो, जालना.
बरं बरं, कुठून आलाय आपण? जालना. एवढं लांबून आलाय?
हो.
किती 2-3 दिवस आधीच आलाय का कधी आजच आलाय का? बर बर बर. कुठली बैलं आणलीत काय आज?
हा एक आदातमधला राणा आहे.
राणा. बर. आणि ह्याचं नाव काय बसलं?
हा मथुर आहे बैलातला.
मथुर. अरे वा,
हो,
मथुर जालन्याचा.
जालना.
बर बर बर. 3 फेऱ्यात प्रथमच आलाय का पळलाय यापूर्वी?
नाही, तो पळालेला, हा प्रथम आणलेला.
हा पहिल्यांदाच आणलाय. बर बर बर. हे घरची गाडी पळणार आहे काय तुमची?
नाही, आलं वेगळं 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 ते.
वेगळा पायरा आहे. बर बर. काय कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली का तुम्ही?
हो, बघू ना, एकदम योग्य.
कशी वाटते फाटी वगैरे? हा. आणि मोठं मैदान आहे दादा, भरपूर स्पर्धा असणार आहे. काय अपेक्षा राहतील बैलाकडून?
जनावर पळाल्यावर आता आम्ही तर नाही सांगू शकत, कारण ते टॉपचे बैल सर्व आहे.
हा
हा पण आमचा टॉपचाच आहे.
हा बर.
हा हा टॉपचा बैल आहे आदातमधला.
हा हा
हा काहीतरी करू शकतो समजा.
हा हा हा. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि आता काय मुक्काम 2 दिवस विश्रांती पण मिळेल चांगली म्हणावं लागेल.
मुक्काम. हो, बैलाला विश्रांतीसाठी जरा लवकर.
बरोबर. आणि मी बघतोय एक चांगलं असं ऊन लागू नये म्हणून तुम्ही प्रोटेक्शन केलं, त्याबद्दल काय सांगाल? कारण आसपास जरा झाडं कमी आहेत, त्याविषयी काय सांगाल बैलगाडी मालकांना? म्हणजे
काय कारण बैल उन्हात ठेवणं चांगलं नसतं, त्याच्यामुळे बैलाला थोडी थोडीशी सावली लागतच आणि नेट लागतच.
हां, तेच सावलीसाठी आणलं पाहिजे इथं कुठे. हा, नेट लागणार.
रात्रीच्याला काय होतं, दव पडते सगळे, तर बैलाला थंडी वाजते, त्यामुळं बैल आतमध्ये घेणं लागतं,
बरं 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 बरं. तेवढी काळजी घ्यावी बैलगाडी मालक.
तेवढी काळजी घ्यावीच लागते.
चालेल, शुभेच्छा राहतील, नक्कीच काहीतरी करतील दोन्ही बैल.
हो हो, धन्यवाद. हो.
चला दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव रवी कांबळे.
बरं, गाव कोणतं?
गाव झिसवण, जिल्हा जालना.
बरं, आज कोणती नंदी आणलेत, कोणते कोण बैल आणलेत काय?
हा शंभू आणि तो पिंट्या.
शंभू पिंट्या, तो पण घरचाच आहे का पिंट्या?
हो हो, घरचा.
बर बर बर. कसं नियोजन काय, घरची गाडी पळणार आहे?
हो, घरचीच गाडी पळणार.
घरची शंभू आणि पिंट्या पळणार.
हो,
बरं, शंभू किती जाते येतं काय?
दोनदा.
दुसरा आहे.
हो.
बर. काय कशी वाटते फाटी वगैरे पाहिली का नाही?
पाटी नाही केली, आत्ता चालू.
बघितली, मी बघितली.
हां, बर बर.
एक नंबर पाठी.
आणि कधी आलाय? आजच आला का?
आज आज एक 12 1 वाजे
आजच आला.
एक
चालू.
बरं, साधारणतः किती किलोमीटर आहे हो दादा?
500
500 किलोमीटर.
500. नाद आहे खरा.
ना.
3 फेऱ्यात पळवलंय का यापूर्वी शंभूला?
नाही, तीन फेऱ्यात पहिली.
3 फेऱ्यात पहिल्यांदाच पळवत आहे. बर बर. काय अनुभव कसा असणार आहे काय, म्हणजे <laughs> फेरे वगैरे दिलेत का त्याला?
नाही, सेकंड चेकला नंबर चालतो आमचे.
बर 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 बर.
हा, सेकंड चेकला नंबर आपल्या शंकरपाटात. हो.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला 9 तारखेच्या मैदानासाठी. चला, जालन्याचा सिंगम सुद्धा आलाय बघा या श्रीनाथ केसरी 9 तारखेच्या मैदानामध्ये. हा, पलीकडचं नाव काय?
बादशाह.
बादशाह. बादशाह पण आलाय. जालना एक्सप्रेस.
हा, आमचा बादशाह.
बर बर. किती जाते बादशाह काय?
चार जाते.
4 जाते. बर बर. बादशाह कोण पडणार आहे?
बादशाह पहिलवा.
पहिलवान कुठलं?
घरचीच गाडी, घरचा साथ.
घरचीच गाडी. हां हां हां.
ती गाडी पाठीमागून
काय खायला काय घातले त्याला ते बादशाह?
त्याला ज्वारीचं भूस आहे.
ज्वारीचं भुसं घातलं. बर बर. शेडनेट वगैरे काय बांधले काय नाही का बांधले?
त्याला असंच राहण्याची सवय.
बर बर बर.
संध्याकाळी करू अजून पुन्हा.
लवकर आलं तरी.
हा, लवकर आरामासाठी बैलाचा आराम होऊन जाताना.
बर बर, चालेल, शुभेच्छा राहतील परवाच्या मैदानात.
नमस्ते.
काय गाव कोणतं आपलं?
जालना.
बर बर बर. सगळी जालनाकर आलेत काय आज?
सगळे जालना कर.
आज कुठली बैल घेऊन आलेत काय? नाव काय मैबे.
मैब्या. मैब्या.
बर, आणि पलीकडं?
लक्ष आहे 41 41.
लक्ष. बर बर, लक्ष पण आलाय बघा त्यांच्या दावणीचं.
इकडं सिंगम आहे.
हा, सिंगम दाखवलं. कसं काय नियोजन ह्याचं?
नियोजन हिंदकेसरी हरण्यामध्ये.
हरण्या कुठलं?
एक पेडगाव हिंदकेसरी 1 नंबरचा मानकरी जालन्याचाच आहे.
अरे वा, जालन्याचा. हा, बर बर.
हा.
जालन्याच्या हरण्यासोबत पळणार आहे. ह्याचं नाव काय म्हटलं?
मैब्या.
मैबे. किती जाते आता मैबे?
आदत आहे.
आदत आहे. अरे वा, काय अपेक्षा राहतील दादा काय?
गुलाल झाला पाहिजे.
हा, भरपूर गाड्यांची नोंद झाली आणि स्पर्धा असणार आहे भरपूर.
हा. हो हो, तरी पण बैल पळतात गुलालासाठी समजा आम्ही इथपर्यंत येतो.
बर बर. बरेचसे मेंबर आले तुमचे.
हो, आज सगळी गावाकडची पूर्ण जवळपास आलेली आहे.
आणि तुम्ही परवाच आलाय मला वाटते, पहिलीच गाडी ना?
हो, परवा दिवशी. हा हा, हो, पण बैलाचा प्रवास लंबा होता म्हणून पहिल्याच वेळेस आलो.
पहिल्यांदाच आलाय. <laughs> बर. हा हा हा, चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि तुमच्या टीमला. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अविनाश धनगरे, नांदेड.
गाव कुठलं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
सर्जा.
सर्जा. किती जाते आता?
दुसरा.
दुसरं झालं. बरं, कुणासोबत दिसेल सर्जा काय?
मुंबईच्या बैलासोबत.
मुंबईचं आहे. बरं बरं. कशी वाटते फाटी वगैरे पाहून आला काय?
नंबर एक.
नियोजन कसं वाटते काय?
नंबर एक नियोजन.
हां, काय मोठं मैदान, Fortuner न्यायची काय?
हो, Fortuner न्यायची नाही, मी इथलाच आहे थोडा.
इथलंच आहे की?
इथलाच आहे ना, सगार करायसाठी आलोय आपण.
बर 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 बर. काय अपेक्षा आहे बैलाकडून काय?
काय नाही, बस गुलाल भेटला आपल्या एवढीच अपेक्षा दुसरी.
बर बर बर. कधी आलाय तुम्ही? हां, आज सकाळी झालं.
आज सकाळी.
बर बर. शेडनेट वगैरे बांधले पाहू शकता मित्रांनो, उन्हापासून संरक्षण करण्यासाठी, कारण ऊन भरपूर आहे दादा या भागात.
भरपूर ऊन आहे.
भागाविषयी काय सांगाल, ऊन वगैरे कसं?
ऊन आमच्या इकडे कायमच जादा असतं, त्यामुळं उन्हाला कसं टेम्परेचर भरपूर आहे आमच्या ह्या भागात.
हा, आसपास जरा झाडं कमी आहेत थोडीशी, तरी बैलगाडी मालकांना काय सांगाल की कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
झाडं कमी आहेत आणि टेम्परेचर जादा आहे इथं. बैलगाडी मालकांनी एकच सांगतो, व्हायचं बैलाची आपल्या जनावरांची चांगली पुरेपूर काळजी घ्या.
पण म्हणजे शेडनेट वगैरे बांधलं पाहिजे.
शेडनेस वगैरे बांधून काळजी घ्या, टेम्परेचर भरपूर आहे.
आणि ऊन भरपूर असल्यामुळे तेवढी काळजी घेतलीच पाहिजे, कारण रात्रीचं पण दव पडते मला वाटते.
दव पडते, दव बहुत पडते आमच्या या भागात.
हां हां
संध्याकाळची बहुत बहुत पडते, संध्याकाळी थंडी, दिवसभर ऊन, ते असं वातावरण आहे आमच्या भागातलं.
हां हां. बर बर. नाव काय आपलं दादा?
सागर शिंदे, मनेराजुरी.
इथलेच आहे का प्रॉपर?
इथले प्रॉपर इथलेच.
बर बर बर. आणि इथे येण्याचं म्हणजे आपल्या मनेराजुरीपासून किती आहे किलोमीटर हे?
मनेराजुरीच 3 किलोमीटर अंतरावर आहे.
3 किलोमीटर अंतर कोड्याचा माळ.
कोड्याचं माळ.
आणि तिथं मोठे फुगे वगैरे सर्व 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 फाटी वगैरे दिसतील.
कोड्याचं माळ. हा, ते काय सगळं दिसतंय तिथं. कोड्यामाळ हवेत टच आहे.
हां.
मनेराजुरी मी कवटेमका रस्ता हवेसनं आलं की वर कोड्यामाळाला दिसतेच मैदान, काय अडचण नाही.
बर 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 बर. चालेल, शुभेच्छा.
ओके.
चला, नाव काय आपलं?
नमस्ते नमस्ते. संदीप जाधव, दहेगाव.
गाव कुठलं? बर. आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
पक्षा.
पक्ष. आणि पलीकडचं?
पलीकडचा बादशाह.
बादशाह. बर बर. दहेगाव कुठलं?
अंबड तालुका, जिल्हा जालना.
जालन्यावरून. बर बर. किती किलोमीटर आहे दादा साधारण?
400 किलोमीटर.
बर बर. कधी आजच आला?
आता नेमकं आलो.
आत्ताच आला. बर बर. काय मैदान वगैरे कुठली झालीत काय या 3 फेऱ्यातले वगैरे कुठले गुलाल आहेत काय?
तीन फेऱ्या त्या दिवशी जामखेडला 2 नंबर झालता.
बर बर बर. नाव काय म्हटलं याचं पुन्हा?
पक्षा.
पक्ष. बर. जामखेडला कुणासोबत पायरा होता त्यावेळेस काय?
जामखेडला ते पलीकडच्या वासराचा होता. त्या दिवशी गांधेलीला हेवायनं क्वार्टर फायनलला 1 नंबर केला गांधेलीच्या मैदानात.
बर बर बर. म्हणजे आहे अनुभव आहे त्याला 3 फेऱ्याचं म्हणावं लागेल.
तीन फेऱ्याचा अनुभव आहे.
बर.
छकडीच्या बैल.
9 तारखेला कुठल्या बैलासोबत पायरा आहे कसं काय?
हे दरेवाडीच्या नानाच्या वासराबरोबर आहे.
पक्ष. बर बर बर.
दरेवाडीच्या वासराचं नाव नाही सांगता येणार मला, पाहावं लागेल.
नाव काय होतं वासर? हां. बर बर बर. काय अपेक्षा?
बावऱ्या, बावऱ्या आहे वासराचं बावऱ्या.
बावरे. बर. काय अपेक्षा राहतील पक्षाकडून 9 तारखे?
चांगले आहे, बैल पडतोय आता सध्या, आलोय मैदानात.
हां.
पाहू आता इथून पलीकडे काय व्हायचं ते.
बर बर. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. नाव काय आपलं?
विकास वाघ, बुलढाणा.
गाव कुठलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
एक सुंदर आहे, एक शंभू आहे आणि एक लक्ष आहे.
सुंदर. शंभू पलीकडे आहे का? सुंदर. बर बर बर. ह्याचं नाव काय? शंभू. आणि ह्याचं? लक्ष. बर बर. कसं नियोजन पायरा वगैरे कसं असणार काय मैदानात?
बरं कळेल ना आता मैदान.
बर बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संरक्षण बैलांसाठी एक जबरदस्त केलं आहे आणि टेंट बांधलेलं आहे, आपण पाहू शकता. आतमध्ये कुठली बैल आहेत पाहूयात. कुठनं गेट कुठनं आहे? आई ग, असू दे असू दे. भारी सावली गेली आहे राव तुम्ही.
हो ना.
हा, मस्त टेंट वगैरे, ऊन वगैरे अजिबात लागत नाही आतमध्ये. हा, थंडी पण वाजत नाही.
थंडी वाजत नाही रात्री.
दव पडते वाटते इकडे, थंडी जास्त आहे.
थंडी थंडी थंडी
हा.
थंडी.
काय कुठ नाव काय
याचं नाव पिस्टन आहे अलीकडला आणि पलीकडला मल्हार.
पिस्टन. मल्हार दोन्ही घरचीच आहे बैल?
हो, दोन्ही घरचे.
अरे वा. पिस्टन किती जाते आता?
ते आदत आहे.
आदत आहे. आणि मल्हार दुसरा आहे.
दोन दात. हा, दुसरा आहे.
हीच गाडी पळणार आहे?
नाही, वेगवेगळी.
वेगळे वेगळे. कुठला पायरा आहे काय?
पहिली ते आता पप्पाने ह्याने केलेली.
बरं बरं.
हा.
कसं काय हे मैदान कुठली कुठली झालीत?
ते आम्ही शंकरपटातले.
शंकरपटात तीन फेऱ्यातले गुलाल झालेत का?
हा. नाही, तीन फेरे दादा पहिली वेळेस आहे.
पहिलीच वेळ आहे.
हा.
बरं, काय अनुभव असणार आहे, कशा पद्धतीने म्हणजे पहिलाच अनुभव?
ते आता पहिले जे मोठे बैल आहेत ते घेऊन गेलेले आम्ही तिकडं.
बर बर
हा, ते बैलाचे चांगले नियोजन झालेले आहे तिकडं.
बर बर.
हा, ते हे वासर आताच याच वर्षी आणले, म्हणजे हे आता 3-4 दिवस झाले घेतला आता.
बर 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 बर.
हा, हे नवीन खरेदी केला आता.
अच्छा, खास या मैदानासाठी काय?
हा, खास या मैदान.
बर बर बर. चालेल. आज काय टीम किती आहे तुमची?
हा,
काय चौघजण.
आम्ही चौघे आहे आता, उद्याच्याला येतील बाकी.
बर बर बर. कधी आजच आलाय का काल आलाय?
नाही, काल आलो.
काल आलाय मुक्कामी.
हो,
बर बर, चालेल. शुभेच्छा राहतील. आणि काय Fortunerचं काय?
धन्यवाद. काय बघू आता, नशिबात जे होईल ते आपण प्रयत्न करायचे, बघू आता काय.
हां हां हां, चालेल. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते बोला.
नाव काय आपलं?
उमेश निर्मळ,
बरं, गाव कुठलं?
जाफराबाद तालुका,
कुठलं आहे प्रॉपर मग?
पर माहोरा. माहोरा, जाफराबाद तालुक्यामध्ये.
कुठे आलं ते? बर बर बर. आज कुठला नंदी घेऊन आलात काय?
महाराज.
महाराज. कुणासोबत दिसेल महाराज 9 तारखेला काय?
फौजी पुनावळ्याचा.
पुन्हा व्हायचं भाऊजी.
हो.
चांगला पायरा आहे. पडले जोडी यापूर्वी?
नाही, आमचं पहिलाच मैदानात.
पहिल्यांदाच. तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे का?
तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान.
अरे वा. काय हे फेरे वगैरे टाकलेत का ह्याला? म्हणजे असं.
फेऱ्या आहेत ना तिकडं आमच्या इकडं.
बर बर बर
आमच्या इकडे शंकर पाटील सेकंदाला टॉप पडतो सध्या.
बर बर. काय अपेक्षा राहतील आता 9ला?
पेक्षा काय आता नशिबाच्या पुढं काही नाही.
बर, चालेल. शुभेच्छा तुम्हाला. जालन्याचा देवा सुद्धा आलाय बघा या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि त्यांच्या दावणीचा म्हणजे वाडग्या सुद्धा आलाय बघा. बुलढाण्याचा आहे का तू? बर बर बर. एकत्र पळणार आहेत का ही? बर, चालेल. शुभेच्छा तुम्हाला. चला.